गौरांश, तू काय झालंय? काय बनलंय सांग.
विठ्ठल.
नाही, वारकरी.
पावडी. नाही, वारकरी नाही.
वारकरी बघ, हे पण वारकरी बनलेत ना. आता थांबा, मी जाते. हा हा सोनू, चांगला डान्स कर. हा
आणि विठ्ठल कोण नाही?
विठ्ठल काय माहिती कोण बनलंय सांग. आले आले ह्याची शॉपिंग बघा काय. अरे ते नाही, ते नाही, काय पण उलट सुलट घालते. दुसरं बघ.
यो ना कोणाचं, यो कोणाचा गोगल माहिती?
हम्म
यो ना समुद्रात गेलो ना.
काय लावलंस?
पावडर.
स्वतःच स्वतःच केस विंचरणं चाललंय, पावडर लावणं चाललंय. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. आणि आता मी vlog सुरू केलेला आहे. आता गौरांशला भाऊ गेलेत घेऊन. आता मी अर्ध्या रस्त्यात जाते, मग भाऊंसोबत परत जाणार. डान्स आहे. बॉटल आणि पिशवी घेऊन आज थोडंसं लेट vlog स्टार्ट केलेला आहे. तर बघू कसं होतं आहे ते दिवसभर. थोडेसे छोटेसे क्लिप होईल मला वाटते. बघूया कसं होतं आहे ते. चला आता पटकन जाते. आणि जेवण वगैरे झालेलं आहे. कोलंबीची वडी, कोलंबीचं कालवण, कोलंबी तेल कांद्यावर, असं सगळं जेवण आहे. मी आता पटकन जरा अर्ध्या रस्त्यात जाते, म्हणजे भाऊ मला येतील घ्यायला अर्ध्या रस्त्यात. तर चला. गौरांश, तू काय झालंय? काय बनलंय सांग.
विठ्ठल.
नाही, वारकरी.
पावडी. नाही, वारकरी नाही.
वारकरी बघ, हे पण वारकरी बनलेत ना. आता थांबा, मी जाते. हा हा सोनू, चांगला डान्स कर. हा
आणि विठ्ठल कोण नाही?
विठ्ठल काय माहिती कोण बनलंय सांग ना. कोण बनलंय तू इथं? मी कोण बनलोय?
मला काय
तू सांग ना, मी कोण बनलोय?
वार वार
कोण बनलंय?
वारकरी.
हा,
आणि विठ्ठल कोण?
मी जाव.
लक्ष नाही येत. लक्ष नुसतं तू डोवाला डोल डोल डोल.
आता पहिला कार्यक्रम चालू.
लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग, उधारीच्या दुनियेची तू माझी क्युटीशी राजकुमारी ग. जिंदगी हसते तू हसल्यावर, तू तर लई भारी ग. उजळतय जग तू दिसल्यावर माझी नारी रे.
माझ्या तालावरी.
तुझ्या नाम घोषात इंद्राय.
चला आलेलो आहोत घरी, वाजलेत साडेसहा घरी यायला. आणि भाकरी करायला घेतल्यात. दूध गरम केलं, पहिला बोललो दूध पिऊन घेते मस्त प्रोटीन पावडर टाकून. इकडं खोय भाकरी, त्या साईडला भाकरी. काय लावलंस?
पावडर.
स्वतःच स्वतःच केस विंचरणं चाललंय, पावडर लावणं चाललंय. अ बस ना का आता पाव हे पावडर पुरी अख्खी तोंडाला लावतो का काय? कसा लावते. झालं तर टिक्का टिक्का आहे ना. जरा बसले, बसून बसून पण ना पाय माझ्याशी सुजलेले जरा जरा. पोरं अडीच वाजता मी गेलेलो तेव्हापासून बसले बसले ती किती वाजलेले साडेचार पावणे पाचपर्यंत बसलेले. मग पायाशी माझ्या सुजल्यासारखे झाले, सुजलेलेच पोरे. आलो जसं बघितलं असेल तुम्ही भाकरी वगैरे केले. आणि आता आमचे माझे मिस्टरजी येतील बघा इथून. वाजले ते पावणे सात वाटतं. दिवाबत्ती पण करून झाले. आई जाऊन आले मंदिरात दिवाबत्ती करून इकडे गेले. आणि गौरांच्या स्कूलमध्ये जायचं होतं म्हणून हा ड्रेस घातलेला मी, छान वाटते. पी एम जी पीतनं घेतलेला. बघू एकदा गेलो की परत एक घेणार माझ्यासाठी. असे फ्रिलवाले किंवा अनारकलीमधले छान वाटतात.
वडापाव गिराईक देर मी मला माहिती असतं दोन आणलं असतं.
गरम आहे का?
हा गरम होता.
कुठं गरम आहे?
काय आहे?
वडापाव हे काय लावलंय?
टिक्का कपुरा खायगा पुरा कपुरा.
हम्म
ढोल आणलाय पोरासाठी, पोराने मी खाणार ढोला.
वडापाव खाऊन घेते मी. डीमार्टला आज आहे का नाही?
हा जायचंय, चल दोन मिनिटात फ्रेश होतो, निघून जाऊ.
हे ओली चटणी का टाकता मला समजतच नाही. मला नुसती सुकी चटणी आणि वडा आवडतो आणि मिरची. मला ती हिरवी चटणी आवडत नाही, मला लाल चटणी आवडत नाही.
मला सगळं
पाहिजे तुला?
बोल बोल बोल, मला मला सगळं आवडतं.
पाहिजे का? किती वेळा स्टँड मारते, घे ना एक चावा. चला मी खाऊन घेते, मला ओली चटणी बिलकुल आवडत नाही.
आता दुसरे कपडे घालू.
मारेल. कुठं चाललाय यो? पॅन्ट घातले, आता टी शर्ट बघायला आलाय. काय रे,
हा
कुठं चाललाय तू?
नाही ठीक आहे, हे घाल.
आ कुठं चाललाय?
मला काय
तुला काय? हा
मम्मी बोललाय, अहो तूच बोलली शॉपिंगला जायचंय,
कोण बोललाय? <laughs> कोणाच्या शॉपिंगला?
तूच बोलली ना मॉल मध्ये जायचंय. मला बॉटल घ्यायला, मला बॉटल पाहिजे. घे चल आता घाल, तू घाल होत.
मग DMart मध्ये जायला तयारी करतोय.
हा रिमोट मध्ये जायचं करतोय.
ती पहिला टिक्की पुसून ये जा, पप्पाला सांग. ते ठेव, पावडरचा डबा ठेव.
नाही मी टिक्की पुसणार पण नाही.
ती टिक्की पुसायची चांगली नाही दिसत. बघ कशी दिसते तुला, बघ इथं बघ, बघ कशी दिसते बघ.
सांग चांगले साईबाबा दिसते, साईबाबाची येते घाल.
थोडीशी लावायची, छोटीशी. कोणी लावली ती? पप्पानी.
नाही मी लावले मला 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 घाल, मला घाल नाही मला घाल.
पप्पाला सांग जा DMart मध्ये येते असले कपडे घालून
हा मी येते.
काय करायला?
हे डिमांड वाले काय
बाकी काय घेणार नाहीत, बाकी काय घेणार नाहीत बोललो तुला.
काय घेणार अजून?
बाकी काय मागायचं नाहीये, घ्या ते घ्या.
अजून कोणाचे गिफ्ट आहे?
कोणाचे गिफ्ट नाही आता, संपले गिफ्ट. बड्डे झाला संपला.
आणि आत्याच्या गिफ्ट नाही,
हा
आत्याला नाही दिले.
जा टी शर्ट घाल जा. पप्पा काय करतात, जेवतात काय?
मम्मी घाल
पप्पा जेवतात?
घाल लवकर. यामध्ये काय आहे?
कागद आहे तो फेकायचा आहे.
वडापाव तुम्ही खाल्ला नाही, मला दे, मला
संपला. हा यो कुठून आणला टी शर्ट? ओला आहे.
जाऊन दे, मला मला येऊ तिथं.
पप्पाला सांग जा ना, असं टाक ना डोक्यातून.
गौरांशला घ्यायची स्टीलची बॉटल, त्यासाठी कधीपासून चाललो होतो आम्ही. आज पप्पाने जिमला घेतली सुट्टी वाटतं, असं वाटतं मला. जिमला नाही, कागद टाकू दे मला तर वाटतं असंच जावं. दुपारी तयारी केलेली तीच. जिमला नाही का आज? कुठे गेले? बाथरूममध्ये.
बाथरूम मध्येच गेला असेल तो. तिकडं कुठं
वडी,
मडी बाबांना पाहिजे वडी.
कोळंबची वडी किती रुपयाचा? चारशे रुपयाचा घेतला ना तो.
हम्म.
हे कोणाला खायचे?
कोणी काढलाय नवरोबाने तिथे?
मी काढले पाया, तुम्ही काढलाय.
काय आलं?
जेवून जायचंय.
मी जेवतो, लगेच निघून जाऊ.
कुठं
जेवा. तो पण तयारी केली त्याने.
कुठं कुठं?
डीमार्ट.
नाही नाही
गौरांशला बॉटल. त्याने तयारी बघितली का किती फास्ट केले. तू बोलली ना मॉलमध्ये जायचंय, मग आता चल मी तयारी करते.
हा ते बा बाबा बोलतात त्याला
बोललो मी तरी कधी बोललो मॉलमध्ये जायचंय?
तू डीमार्ट बोलली, त्याने ऐकला तो काय?
मी ते <laughs> इथं व्हिडिओ मध्ये बोलत होती, त्याने इकडं लगेच बाहेर कॅचअप केला, ऐकलं लगेच.
त्याचे कान बरोबर असतात.
<laughs> आता तयारी केली मस्तपैकी.
मामा बोलतात त्याला, बाळा तू कुठे चाललाय कुठं? बाळा काय सांगत नाही बाबांना पण.
बाळा तयारी करण्याच्या नादात आहे, स्टाईल मारते बाळा.
डान्स मला बघायचा आहे.
गौरन जाय. आले आले ह्याची शॉपिंग बघा काय.
एकदम लहान पोरं असतात किंवा
अरे ते नाही, ते नाही, काय पण उलट सुलट घालते.
चल ठेवतो.
दुसरं बघ.
कोण आहे?
यो ना कोणाचा, यो कोणाचा गोगल माहिती?
हम्म
यो ना समुद्रात गेला ना तो.
हा, माझा तुका समुद्रात जाणार आहे का?
तोडायला लगेच. धर हे बघ, घाल.
यो
त्याला ब्लॅक वाला असं आवडतच नाही.
तो भारी आहे.
यो वाडी
कोणता यो? हा, घाल बघ तर, दाखव कसा दिसतंय.
आणि यो
ए कसा दिसतोय बघा.
आता ते ढेकून ढेकून
यो बघू, यो घे,
बघा, ढेकून दिसशील.
यो घे, हे घ्या पकडा जरा, घालते त्याला.
हे बघू, यो घ्यायचं,
हे होत ना याला. हा छान दिसतंय का नाही?
हा, हिरो दिसतोय, हिरो दिसतोय. योच घे,
छान दिसतंय.
घेऊन टाक, चल.
यो घ्यायचं. यो चांगला दिसते.
बघ बघ, घे बघ.
<laughs>
यो नको
अरे त्याला आवडत तोच घेणार तो.
नाही गं, एवढं वाढलं.
कुठली कुठली बघितली तू?
हं?
कुठली बघितली शूज? का कुठले शूज बघितले बघा याने डीमार्टला. तेवढे मोठे तुला होणार आहेत का पायाला?
आणि यो काय हे काय?
अं? चल
क्लिप आहे पकडा.
दुसरं बघू, चल काहीतरी, चल.